नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7:05 शुक्र हा ग्रह आपली सध्याची कुंभ राशी सोडून आपल्या उच्च राशीत अर्थात मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 31 मे 2025 पर्यंत असणार आहे. हा कालखंड फार मोठा म्हणजे तब्बल 124 दिवसांसाठीचा असणार आहे. आणि या कालखंडामध्ये दिनांक 2 मार्च 2025 रोजी हा शुक्र मीन राशीतच वक्री होणार आहे आणि हा त्याचा वक्र कालखंड दिनांक 13 एप्रिल 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा मीन राशीतच हा शुक्र मार्गी होणार आहे आणि 31 मे 2025 रोजी तो मीन राशीतून पुन्हा मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सर्व भौतिक सुखांचा कारक हा शुक्र ग्रह आहे. जीवनामध्ये ऐश्वर्य, संपन्नता, भोगविलास, सौंदर्य, आकर्षण, प्रेमीजन, त्याचबरोबर दाम्पत्य सौख्य यांचा कारक ग्रह हा शुक्र आहे. आणि असा हा शुक्र प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येत आहे याची आज आपण इथे चर्चा करणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. मीन राशीत प्रवेश केल्यानंतर हा शुक्र गुरुशी अन्योन्य योग करत आहे आणि येथे त्याचा लाभयोग देखील होत आहे. ही स्थिती अत्यंत शुभ स्थिती आहे. परंतु असे असले तरी देखील हा शुक्र मीन राशीत प्रवेश केल्यानंतर राहू या ग्रहाशी युती करत आहे. राहू हा पापग्रह आहे, त्यामुळे संयमाने वागणे हे सुद्धा या कालखंडात अत्यंत महत्त्वाचे आहे. असा हा शुक्र प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची आज आपण येथे थोडक्यात ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण व्ययभावातून होत आहे. व्ययभाव अर्थात 12वा भाव. या भावामध्ये शुक्र हा ग्रह सर्वाधिक श्रेष्ठ फले देत असतो. अर्थात ही सर्व फले भौतिक सुखासंबंधी असतात. धनागमनाचे योग सुद्धा मेष राशीसाठी दिसून येत आहेत, परंतु त्याचबरोबर खर्च व्यर्थ होण्याची सुद्धा शक्यता ही दिसून येत आहे. मोठे आणि लांबचे प्रवास योग या कालखंडात येताना दिसून येत आहेत. करिअरमध्ये मनासारखी सफलता मिळताना दिसत आहे आणि त्याचबरोबर नवीन संधी सुद्धा तुम्हाला या कालखंडामध्ये प्राप्त होणार आहेत. प्रवासामध्ये तुम्हाला लाभाची स्थिती दिसून येत आहे आणि या कालखंडात तुम्ही सहल, ट्रीप यासारख्यांचे आयोजन देखील करू शकाल. दाम्पत्य जीवन हे सुखमय असणार आहे, परंतु त्याचबरोबर आपल्या जीवनसाथीचे स्वास्थ्य जपणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. हा काळ स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचे आहे, कारण भौतिक सुखांची अत्याधिक ओढ ही या कालखंडात निर्माण होताना दिसत आहे आणि भौतिक सुखांचा अतिरेक हा अंततः घातक ठरू शकतो. आणि म्हणूनच शुक्र आणि राहू यांचे दुष्परिणाम कमी होण्यासाठी तुम्ही या कालखंडात शंकराची आणि देवीची आराधना करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर वृषभ राशीसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण लाभभावातून अर्थात 11व्या भावातून होत आहे. वृषभ राशीसाठी ही एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण झालेली दिसून येत आहे. नवीन आनंद तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. या कालखंडामध्ये तुमच्या मनोकामना पूर्ण होताना दिसत आहेत. आर्थिकदृष्ट्या अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड वृषभ राशीसाठी निर्माण झालेला आहे. या कालखंडामध्ये विरुद्ध लिंगी व्यक्तींकडून सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. एकंदरीत सर्व तऱ्हेने समृद्धी मिळणारा हा कालखंड आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा उत्साहाचे वातावरण हा शुक्र निर्माण करताना दिसत आहे. सामाजिक क्षेत्रात सुद्धा तुम्हाला महत्त्वाचे आणि चांगले अनुभव येणार आहेत. या कालखंडात तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराबरोबर वेळ घालवू शकाल. नातेवाईकांच्या देखील भेटीगाठी या कालखंडात होताना दिसत आहेत. संततीशी सुद्धा तुमचे सलोख्याचे संबंध असणार आहेत आणि तुमचा वेळ हा तुम्ही तुमच्या संततीबरोबर आनंदाने व्यतीत करू शकाल. परंतु या कालखंडात तुम्ही तुमचा आहार मात्र संतुलित ठेवणे हे गरजेचे आहे, कारण हा भाव षष्ठाचा षष्ठ भाव आहे आणि त्यामुळे आजारपण उद्भवण्याची शक्यता ही निर्माण होताना दिसत आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यसनांपासून दूर राहणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्या दशम भावातून होत आहे आणि मिथुन राशीसाठी हा शुक्र मालव्य योगाचे निर्माण करत आहे. हा एक अत्यंत श्रेष्ठ असा योग निर्माण झालेला आहे. नोकरी आणि व्यापारी अशा दोनही क्षेत्रामध्ये ही स्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुमच्या मनोकामना पूर्ण होताना दिसत आहेत. विशेष म्हणजे पूर्वी रखडलेली कामे ही पूर्ण होताना दिसत आहेत. व्यापार, विशेषतः परदेशसंबंधी व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड मनासारखी सफलता घेऊन येत आहे. नवीन संकल्पांसाठी पोषक वातावरण हा कालखंड तयार करत आहे. लहान आणि मोठे असे दोनही प्रवास योग तुम्हाला फायदेशीर ठरताना दिसत आहेत. जीवनसाथीचे सहकार्य हे तुम्हाला लाभणार आहे. भागीदारीत सुद्धा सहयोगाची स्थिती असणार आहे.
एकंदरीत सौहार्द संबंध निर्माण होण्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. शुक्राची दृष्टी ही चतुर्थ भावावर पडत असल्याने नवीन वास्तू, वाहन इत्यादींच्या खरेदीसाठी हा कालखंड चांगला आहे. या कालखंडामध्ये शुक्र आणि राहू यांच्या युतीचे अशुभत्व कमी होण्यासाठी तुम्ही गोसेवा करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी नवम भावातून अर्थात भाग्यभावातून गोचरीचे हे शुक्राचे भ्रमण होत आहे. चतुर्थ भाव आणि 11वा भाव अर्थात सुखाचा भाव आणि लाभभावाचा स्वामी भाग्यभावात आणि तोही उच्चेत गोचरीचे भ्रमण करत आहे. ही कर्क राशीसाठी एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती बनलेली आहे. जणू काही कल्पवृक्षाच्या सावलीत बसल्यासारखे हा कालखंड आहे. हा कालखंड तुमच्यासाठी प्रवास योग देखील घेऊन येत आहे आणि ते तुमच्यासाठी लाभदायक सुद्धा सिद्ध होताना दिसत आहे. तुमच्या वडिलांसाठी देखील हा कालखंड उत्तम आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये लाभ होण्याचे संकेत दिसत आहेत. मोठ्या भावंडांचे सहकार्य तुम्हाला या कालखंडामध्ये प्राप्त होताना दिसत आहे आणि मातृसौख्याचा लाभ सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि नवीन संकल्प अंमलात आणण्यासाठी सुद्धा हा कालखंड हा अनुकूल आहे. कर्क राशीच्या जातकांनी या संधीचा फायदा घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. व्यापार आणि नोकरी अशा दोनही क्षेत्रामध्ये हा कालखंड तुम्हाला मनासारखी सफलता घेऊन येताना दिसत आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे भ्रमण अष्टम भावातून होत आहे. हा कालखंड श्री सिंह राशीसाठी फारसा सकारात्मक म्हणता येणार नाही. हा कालखंड तुमचे चारित्र्य स्वच्छ ठेवा असा संदेश देत आहे. स्वतःवर नियंत्रण ठेवणे हे या कालखंडात अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. भौतिक सुखांपासून शक्यतो या कालखंडामध्ये दूर राहणे हे तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे आणि त्याचबरोबर स्वतःच्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. दाम्पत्य जीवन हे ठीकठाक असलेले दिसून येते, परंतु त्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनसाथी साथीबरोबर विश्वासाने वागणे हे देखील महत्त्वाचे आहे. दाम्पत्य जीवनाला तुम्ही वेळ दिल्यास तुमचे दाम्पत्य जीवन हे ठीकठाक व्यतीत होण्यास मदत मिळणार आहे आणि कार्यक्षेत्राचा विचार करता चढ उताराची स्थिती या कालखंडात असणार आहे. आणि सिंह राशीच्या जातकांनी अनैतिक संबंधांपासून दूर राहणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमचे व्यक्तिमत्व बाधित होणार नाही असे कोणतेही वर्तन या कालखंडात तुम्ही करू नये. सर्व बाजूने त्रास होण्याची शक्यता ही साफ साफ दिसत आहे आणि त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही लक्ष्मीची आराधना करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण सप्तम भावातून होत आहे. हा भाव दाम्पत्य जीवनाचा भाव आहे आणि त्याचबरोबर व्यापाराचा देखील भाव आहे.
कन्या राशीसाठी सुद्धा हा शुक्र मालव्य योग निर्माण करत आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होण्याचा हा कालखंड आहे. जीवनात एक नवीन उमेद ही संचार करणार आहे. शुक्राचे हे गोचर तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरणार आहे आणि त्याचा लाभ घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी फार गरजेचे आहे. दाम्पत्य जीवन हे अत्यंत सुमधुर स्थितीत असलेले दिसून येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि ज्या प्रेमीजनांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. या संधीचा तुम्ही फायदा घेणे गरजेचे आहे. तुमचे व्यक्तिमत्व या कालखंडामध्ये उठावदार बनणार आहे आणि त्याचबरोबर आपले व्यक्तिमत्व उठावदार व्हावे यासाठी प्रयत्न करणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. हा शुक्र तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळवून देणार आहे. नोकरी आणि व्यापार अशा दोनही क्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखे यश मिळवून देणार आहे. नवीन व्यापार आरंभ करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि या कालखंडामध्ये तुमचे मनोरथही पूर्ण होणार आहे. तुमच्या लक्ष्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे आहे आणि शुक्रासंबंधित जे जातक व्यापार करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. म्हणजे सौंदर्य प्रसाधने, कॉस्मेटिक किंवा मनोरंजन इत्यादी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि हा कालखंड तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वावर खर्च करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. या कालखंडामध्ये तुम्ही स्वतःवर जास्त लक्ष केंद्रित करताना दिसत आहात. हा कालखंड एकंदरीत चहूबाजूनी तुमच्यावर सुखाची बरसात करणारा कालखंड आहे आणि हा शुक्र तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड देखील मिळवून देणार आहे. हा कालखंड सुस्थितीत व्यतीत होण्यासाठी तुम्ही तुमच्या शरीरावर चांदी धारण करणे हे सुद्धा तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये चांदीचे कडे देखील धारण करू शकता. अशा रीतीने आज आपण शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याचा पहिला भाग पाहिलेला आहे आणि यामध्ये आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशीच्या जातकांची चर्चा केलेली आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.